राम राम मंडळी, चला जाऊ TS Dighole विद्यालयामध्ये. शाळेतील विद्यार्थ्यांचा दुकानांचा स्टॉल लागलेला आहे. काही समजलं नाही ना? चला तर जाऊया.
माझी मुलगी बसली माझ्या पाठीमागे. आता मी माझ्या बुलेटला किक मारली आणि निघालो शाळेच्या दिशेने. आता लागला आमचा ओबडधोबड रस्ता, म्हणजेच इंटरनॅशनल हायवे. तुम्हाला बघायचं आहे तर बघा. जाऊ द्या हो, कुठं रस्त्याच्या नाही लागता. हे आहे माझा मित्र विलास काकड, त्याचं कांद्याचं वावर. अरे बापरे, हा गाडीवाला माझ्याकडे रागाने बघत होता. का बरं माहिती आहे? त्याचा मी व्हिडिओ काढत होतो म्हणून. चला जाऊ द्या हो, त्याचं काय करायचं आहे. चला आपण आता पोचलो शाळेजवळ. ही आहे आमच्या मुलांची शाळा, TS Dighole विद्यालय नायगाव. येथे दिसतात पालक आणि शाळेचे शिक्षक. इथे भरलेला आहे TS Dighole विद्यालय यांचा आनंद मेळावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा मित्रांनो. बघा हा गब्बू माझ्याकडे कसा बघत आहे. तो पण भाजीपाला घेऊन बसला विकायला. मुले खरेदी करतायत. येथील शाळेच्या टीचरसुद्धा मुलांकडून भाजीपाला विकत घेत आहेत. आणि बरं का मित्रांनो, एका पाल्याने सुद्धा इथं मका विकत घेतली खाण्यासाठी. टीचरसुद्धा आनंद मेळाव्याचा आनंद घेत आहेत. आणि मित्रांनो बरं का, या आहे आमच्या गावातील माजी सरपंच इंदुबाई कातकाडे, त्यासुद्धा भेळपुरीचा आनंद घेत आहेत. येथील शाळेच्या मुलामुलींनी छोटे छोटे स्टॉल लावलेत. कोण समोसे विकतंय, कोण पाणीपुरी विकतंय, कोण भेळपुरी विकतंय, तर कोण सँडविच विकतंय. आणि या शाळेच्या मुलामुलींना हे विकताना खूप आनंद होतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.